रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिक उमेदवार ज्योतिताई मानसिंग पाचुंदकर यांच्या वतीने खरं तर आपण पाहतोय पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ पाच हजारहून अधिकच्या नागरिकांनी जे आहे उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराचं दर्शन घेतले. त्या अनुषंगाने आपण पाहतोय एकंदरीत तीन टप्प्यामध्ये जे आहेत या नागरिकांसाठी मोफत दर्शनाचं आयोजन करण्यात आले. खरं तर पहिल्या टप्प्याच्या प्रतिसादानंतर आपण पाहतोय आता दुसऱ्या टप्प्यातील नागरिक जे आहेत ते आता मोफत ट्रेनच्या साहाय्याने जे आहेत उज्जैनच्या दिशेने निघायसाठी तयार झालेले आहेत. खरं तर आपण आपल्यासोबत आता ज्योतिताई स्वतः आहेत, त्या या भागातील अधिकृत उमेदवार आहेत. ताई, खरं तर काय सांगाल, आपण पाहतोय पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाहतोय पाच हजारहून अधिकचे नागरिक आपल्यासोबत उज्जैनला आले होते, मात्र अधिक प्रतिसाद आपल्याला मिळतोय. आता एकूण असं समजतंय की तीन टप्प्यामध्ये जाणार, आता आजचा दुसरा टप्पा आहे. एकंदरीत काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन झालंय, काय नागरिकांचा प्रतिसाद आहे तुमच्यापर्यंत?
नियोजन आमच्या पद्धतीने आम्ही खूप चांगलं करण्याचा प्रयत्न केला आहे. पहिला पहिला जो टप्पा गेला त्याचंही नियोजन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे नागरिकांचा त्यावेळेसही रिस्पॉन्स खूप चांगला होता आणि आत्ताही म्हणजे तुम्ही गर्दी बघू शकताय मागं, तर त्याच्यावरनं तुम्हाला कळतच असेल की लोक किती आनंदाने या यात्रेसाठी सहभागी झाले.
साधारण आज किती लोकांचं नियोजन करण्यात आलं?
साधारणतः चार साडेचार हजार लोक असतीलच असतील किंवा किंबहुना त्याच्यापेक्षाही जास्त असू शकतील.
मोफत आपण ट्रेनची सोय केली आहे त्यांच्यासाठी, काय काय सुविधा ज्या आहेत त्या आपल्या या नागरिकांसाठी तुम्ही पुरवणार आहात? इथून निघेपर्यंत उज्जैनला पोहोचेपर्यंत कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलं?
मोफत ट्रेन असू द्या, नाश्ता, जेवण, नंतर दुपारचे काही स्नॅक्स वगैरे, रात्रीचं जेवण, तिथे गेल्यानंतर दर्शनाची सोय, नंतर त्यांची तिथले जेवढे पण उज्जैनमध्ये देवदर्शन असतील त्याची त्याची सोय सगळ्या प्रकारे आपण केलेली आहे.
खरं तर तुम्ही असाल, त्याचबरोबर आपल्या गणातील दोन्ही उमेदवार असेल, निर्मलाताई आहेत, महेश दादा आहेत. खरं तर काही वेळापूर्वी ज्या ठिकाणी जेवणाची सोय करण्यात आली होती त्या ठिकाणी आम्ही काही नागरिकांना भेटलो, चांगला प्रतिसाद मिळतो. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही, कारण तिन्ही जे आपले उमेदवार आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणचे नागरिक उभे असल्याचं पाहायला मिळते, एकंदरीत काय सांगाल?
याच्यावर माझं एकच उत्तर असेल की नामदार दिलीप वळसे पाटलांच्या सहयोगाने जे मानसिंग पाटील असतील त्यांनी जे आपल्या भागासाठी खेचून आणलेले काम आहे त्याची पोच पावती.
काही नागरिकांमध्ये आनंदाचं देखील वातावरण, म्हणजे तुम्ही कुठलाही धर्म जाती न बघता मुसलमान बांधव असेल त्यांना अजमेरसाठी, आपल्या बौद्ध धर्माचे नागरिक असेल त्यांना नागपूरमध्ये आपण जे आहे तिथं नेलं होतं, आता हिंदू बांधवांना आपण भगिनींना उज्जैनला नेत आहे. एकंदरीत काय या मागची कल्पना होती तुमची?
काय नाही, सर्व धर्म समभाव हेच आपल्याला याच्यातून दर्शवायचं होतं, कारण की मला तरी वाटतं की बाबा कुठलाही जाती धर्म न बाळगता आपण सर्व एक आहोत एवढंच.
मोठं शक्ती प्रदर्शन देखील झालं होतं काही वेळापूर्वी. पहिल्या टप्प्यात आपण पाहतोय मोठा प्रतिसाद मिळाला, आज पाच हजार पाच हजारहून अधिकचे नागरिक आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये काय नियोजन आहे?
तिसऱ्या टप्प्यामध्ये सेम नियोजन आहे आणि शक्ती प्रदर्शन वगैरे काय नाही म्हणता येणार, हे नागरिकांचं आमच्यावर असलेलं प्रेम आहे.
निश्चित आपण पाहतोय आपल्यासोबत रांजणगाव कारेगाव झेडपी गटातील अ, अधिकृत उमेदवार अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अ, ज्योतिताई मानसिंग पाचुंदकर होत्या. अ, त्यांनी देखील विश्वास व्यक्त केला आहे की अ, हे कुठलंही शक्ती प्रदर्शन नसून तर लोकांचं त्यांच्यावर असलेलं प्रेम आहे. आणि निश्चित आपण पाहतोय खरं तर आज अ, दुसऱ्या टप्प्यातील अ, उज्जैन दर्शनासाठी जे आहे लगबग या ठिकाणी पाहायला मिळते. अ, खडकी स्टेशनवरून आज एक विशेष ट्रेन जी आहे ते उज्जैनच्या दिशेने रवाना होणार आहे आणि यामध्ये देखील पाच हजारहून अधिकचे अ, रांजणगाव कारेगाव परिसरातील जे नागरिक आहे त्यांचा सहभाग असणार आहे. आपण वेळोवेळी या ठिकाणचे जे आज अजून काही अ, सर्वसामान्य नागरिक आहे त्यांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.